अवनी सकाळी आपले विखुरलेले केस व्यवस्थित बांधून फ्रेश होण्यासाठी बाथरूममध्ये गेली. मग थोड्याच वेळात ती किचनमध्ये आली. तेव्हा तिची नणंद स्मिता म्हणाली, वहिनी, आज नाश्त्यामध्ये कोबीचे पराठे बनव, सोबत पुदिन्याची चटणी आणि आंब्याचे लोणचं सुद्धा हवं. आपल्या नंदेची ऑर्डर आल्याबरोबर ती पराठे बनवण्याची तयारी करू लागली. तेवढ्यातच तिचा नवरा कबीर येऊन म्हणाला, अवनी, आज माझं पोट खराब झाल्यासारखं वाटत आहे, त्यामुळे माझ्यासाठी खिचडी बनव. एका बाजूला खिचडी लावून अवनी पराठे बनवण्याची तयारी करतच होती. तेवढ्यातच तिची सासू देवघरातून पूजा करून आली आणि म्हणाली, थांब सुनबाई, मी सुद्धा तुझी मदत करते. तेव्हा अवनी म्हणाली, नको आई, तुम्ही जाऊन योगा करा, तोपर्यंत मी नाश्त्याची तयारी करते. आजकाल तुमच्या गुडघ्यांचे दुखणे वाढले आहे. सरिताताई आपल्या सुनेच्या डोक्यावर हात फिरवत म्हणाल्या, मला किती चांगली सून मिळाली आहे, जी माझी एवढी काळजी घेते. त्या आता योगा करण्यासाठी निघून गेल्या. तेवढ्यातच स्मिता आली आणि म्हणाली, वहिनी, अजून पराठे तयार झाले नाहीत का? तू किती सुस्त आहेस, तुझ्याकडून तर एक काम चांगल्या प्रकारे होत नाही. माझ्या सासरी तर मी एवढ्या वेळात दुपारचं जेवण सुद्धा तयार केलं असतं. अवनी पराठ्याच्या पिठामध्ये मीठ घालत म्हणाली, ताई, फक्त 2 मिनिटे थांबा, लगेच पराठे तयार करते. थोड्याच वेळात कबीर सुद्धा तयार होऊन आला. तोपर्यंत खिचडी तयार झाली होती, त्यामुळे तिने लगेचच आपल्या नवऱ्याला खिचडी खाण्यासाठी दिली आणि नंदेसाठी पराठ्याची प्लेट सजवू लागली. मोबाईल पाहत असणाऱ्या नंदेने जेव्हा डोकं वर करून पाहिले तेव्हा हैराण होत म्हणाली, अगं वहिनी, हे काय? पराठे मी फक्त माझ्यासाठी थोडीच बनवायला सांगितले होते. खरंच तुला हे सुद्धा माहित नाही की दादाला खिचडी आवडत नाही. शेवटी तू बाहेरची आहेस, त्यामुळे माझ्या दादाची आवड निवड तुला कशी माहिती असणार? त्याच्यासाठी सुद्धा पराठे घेऊन ये. अवनी स्तब्ध राहिली. ती विचार करू लागली की एवढ्या छोट्याशा गोष्टीसाठी ताई आपल्याला बाहेरची का म्हणत आहेत? तेव्हा कबीर म्हणाला, स्मिता, तुझी वहिनी आता माझी बायको आहे, तिला बाहेरची का बोलत आहेस? आणि माझे पोट खराब झालं आहे म्हणून मी स्वतःच तिला खिचडी बनवण्यासाठी सांगितली होती. तेवढ्या सरिताताई तिथे आल्या, तसेच सर्वजण एकदम शांत झाले. नाश्ता केल्यानंतर कबीर ऑफिससाठी निघून गेला. तेव्हा सरिताताई म्हणाल्या, आज आम्ही बाजारात जाणार आहोत सुनबाई, तू सुद्धा आमच्यासोबत शॉपिंग करण्यासाठी चल. एवढं बोलून सरिताताई त्यांच्या रूममध्ये तयार होण्यासाठी निघून गेल्या. तेव्हा अवनीची नंदन तोंड वाकडे करत म्हणाली, वहिनी, तू आमच्या बरोबर शॉपिंगला आलीस तर जेवण कोण बनवेल? आपल्या नंदेचे असे बोलणे ऐकल्याबरोबर अवनी थोडी नाराज झाली आणि विचार करू लागली, मी इथे फक्त किचन सांभाळण्यासाठीच आली आहे का? ताई आल्यापासून त्यांनी मला किचनमध्येच अडकवून ठेवली आहे. या विचाराने अवनीच्या मनाला वाईट वाटले.
आता तिच्या नंदेसोबत शॉपिंगला जाण्याची तिची इच्छा होत नव्हती, म्हणून ती शांतपणे किचनमध्ये जाऊन जेवण बनवू लागली. जेव्हा तिच्या सासूबाई सरिताताई किचनमध्ये आल्या आणि विचारू लागल्या, सुनबाई, तू आमच्याबरोबर शॉपिंगला येत नाहीस का? तू जेवण का बनवत आहेस? अवनी म्हणाली, आई, ते काय आहे ना, ताई म्हणत आहे मी शॉपिंगला आले तर जेवण कोण बनवणार, म्हणून मी जेवण बनवत आहे. सरिताताई म्हणाल्या, अगं बाळा, आजच्या दिवस आपण बाहेर जेवलो असतो ना, चल तू पटकन तयार हो. परंतु आता अवनीला तिच्या नंदेसोबत जाण्याची इच्छाच होत नव्हती, म्हणून ती म्हणाली, आई, मला शॉपिंगला येण्याची इच्छा होत नाही, तुम्ही लोक जाऊन या, मी जेवण तयार करून ठेवते. सरिताताई म्हणाल्या, ठीक आहे सुनबाई, तुझी इच्छा नाही तर काहीच हरकत नाही. अवनी आता अशी मुलगी नव्हती की हट्ट करून कोणासोबत तरी शॉपिंगला जाईल. ती विचार करू लागली, जर ताईंनाच मी त्यांच्यासोबत शॉपिंगला नको आहे तर मी जबरदस्ती त्यांच्यासोबत का जाऊ? शेवटी अवनीने जेवण बनवून तयार केले. मग थोड्याच वेळात शॉपिंग करून दोघी मायलेकी आल्या. तेव्हा अवनीची नंदन शॉपिंगच्या बॅग घेऊन सरळ आपल्या आईच्या रूममध्ये गेली. तिने आपल्या वहिनीला दाखवले सुद्धा नाही की तिने काय काय खरेदी केलं आहे. पण सरिताताई म्हणाल्या, सुनबाई, जेवून घेऊया, मग मी तुला दाखवते की काय काय खरेदी करून आणले आहे. एवढं बोलून सरिताताई फ्रेश होण्यासाठी वॉशरूममध्ये गेल्या. तेवढ्यात तिची ननंद रूम बाहेर आली आणि म्हणाली, वहिनी, मी माझ्यासाठी खरेदी करून आणलेल्या वस्तू तुला पाहण्याची गरज नाही, मी माझ्या पर्सनल गोष्टी घेऊन आली आहे. आई पण ना, तिला काही समजतच नाही, तिला मी आणलेले सामान तुला दाखवण्याची काय गरज आहे? अवनीचा चेहरा पुन्हा एकदा उतरला होता की तिची ननंद तिच्याबरोबर एवढी वाईट का वागत आहे. तेव्हा अवनी अगदी हळू आवाजात म्हणाली, काही हरकत नाही ताई, मला सुद्धा तुम्ही आणलेल्या वस्तू पाहायच्या नाहीत. एवढं बोलून ती किचनमध्ये जेवण आणण्यासाठी निघून गेली. सर्वांचं जेवण झाल्यानंतर उदास झालेली अवनी आपल्या रूममध्ये जाऊन आराम करू लागली. तिला काहीच चांगले वाटत नव्हते, कारण तिची ननंद सतत तिला असे दाखवण्याचा प्रयत्न करत होती की ती जणू काही परकी आहे. संध्याकाळी अवनीच्या सासूबाई महिन्याचा खर्चाचा बजेट बनवत होत्या आणि मागच्या महिन्याचा हिशोब सुद्धा पाहत होत्या. तर अवनी किचनमध्ये संध्याकाळच्या चहा नाश्त्याची तयारी करत होती आणि तिची ननंद तिच्या कोणत्या तरी मैत्रिणीच्या घरी गेली होती. थोड्या वेळाने तिची ननंद घरी आली आणि रूममध्ये गेली तर तिची आई हिशोब करत होती, ती सुद्धा तिथेच बसली. तेवढ्यातच कुणीतरी दार वाजवले म्हणून स्मिता उठून बाहेर आली. तिने पाहिले की अवनी चहा नाश्त्याचा ट्रे घेऊन उभी आहे. तेव्हा स्मिता चहा नाश्त्याचा ट्रे तिच्या हातून घेत म्हणाली, वहिनी, तू या रूममध्ये येऊ नकोस, इथे पैशांचा हिशोब होत आहे. तुझी मर्यादा फक्त किचन पर्यंतच आहे. पैशांच्या गोष्टींमध्ये आम्ही बाहेरच्या लोकांवर विश्वास ठेवू शकत नाही. तू किचनमध्ये जाऊन रात्रीच्या जेवणाची तयारी कर, पण त्या अगोदर सकाळसाठी ढोकळा बनवण्याची तयारी करून ठेव. उद्या सकाळी मला ट्रेनमध्ये खाण्यासाठी ढोकळा घेऊन जायचा आहे.
अवनी त्याच जागी स्तब्धपणे उभी होती. ती विचार करत होती की आपली नणंद आपल्याला परकी का समजत आहे. शेवटी अवनी आज हिंमत करून म्हणाली, ताई, मी फक्त किचन सांभाळण्यासाठीच या घरात आली आहे का? आणि जर असंच असेल तर तुम्ही किचनमध्ये येऊन सुद्धा बघा की मी विनाकारण किराणा सामान वाया तर घालवत नाही ना. किचनच्या कामामध्ये तुमचा माझ्यावर विश्वास आहे, मग घरातील इतर कामामध्ये का नाही? तुम्हा लोकांचे पैसे पाहून मी तुम्हा लोकांचे काय बिघडवणार आहे? जर तुम्ही लोक पूर्ण विश्वासाने डोळे बंद करून माझ्यावर पूर्ण किचनची जबाबदारी सोपवू शकता तर मग मी घरातील इतर गोष्टींची माहिती का ठेवू शकत नाही? शेवटी मी या घराची सून आहे, मला सुद्धा सर्व गोष्टी जाणून घेण्याचा अधिकार आहे. मी या घरची सून आहे की स्वयंपाकी? स्मिता म्हणाली, वहिनी, तू सून बनण्याच्या लायक नाहीस, तू तर स्वयंपाकी बनण्याच्याच लायक आहेस. तुला एक गोष्ट नीट कशी करावी हे कळत नाही आणि तू प्रत्येक बाबतीत नाक खुपसवायला लागली आहेस. स्मिता अजून काही बोलायच्या आधीच सरिताताईंनी आपल्या मुलीला खडसावले, बाळा, तू माझ्या सुनेबाबत अशी का बोलत आहेस? अवनी सुद्धा या घराचाच एक भाग आहे, ती कोणी परकी नाही आहे. ज्या प्रकारे तुझ्या सासरी आता तुला त्याच कुटुंबाचा एक हिस्सा मानले जाते, त्याचप्रमाणे माझी सून सुद्धा आमच्या कुटुंबाचा एक हिस्सा आहे. ही गोष्ट तू का विसरत आहेस? जर तुझ्या सासरी तुझी नणंद येऊन तिने या सर्व गोष्टी तुला ऐकवल्या तर तुला चांगले वाटेल का? स्मिता म्हणाली, पण आई, वहिनी तर परकी आहे. ती आत्ताच 2 महिन्यापूर्वी या घरात आली आहे. एवढ्या लवकर तिला या घरातील सर्व गोष्टींमध्ये सहभागी करून घेणे योग्य आहे का? सरिताताई रागातच म्हणाल्या, सर्व महिला ह्याच परिस्थितीतून पुढे जातात. प्रत्येक महिला एक ना एक दिवस आपल्या सासरी नवीनच असते. हळूहळू वेळेनुसार ती आपल्या सासरच्या कुटुंबामध्ये पूर्णपणे मिसळून जाते. पण जर का सासरच्या लोकांनी सुरुवातीपासूनच तिच्या मनात अशा गोष्टी टाकल्या की तू परकी आहेस, तर ती सुद्धा कधीच त्या कुटुंबाला मनापासून आपलं कुटुंब मानणार नाही. शेवटी ती फक्त आपल्या नवऱ्याची होऊन राहील आणि आपल्या नवऱ्याबरोबरच तिला घेणे देणे असेल. इतर कोणाचे ती काही ऐकणार नाही आणि कामही करणार नाही. मग सासरचे लोक तिच्याकडेच बोट दाखवू लागतील की हिला आपल्या सासरच्या माणसांचे काही घेणे देणे नाही. पण जर का सुरुवातीपासूनच सुनेला आपल्या घराची ती एक सदस्य आहे असे समजून तिला वागणूक दिली तर ती सुद्धा त्या कुटुंबाला मनापासून आपलं कुटुंब मानेल. मग छोटा दीर असेल तर त्याला ती भाऊ मानेल, नणंद असेल तर तिला बहीण समजून तिची काळजी घेईल. या गोष्टी कधी शक्य आहेत? तर सुरुवातीलाच सासरच्या लोकांनी घरात आलेल्या नवीन सुनेला आपली मानली तर. म्हणूनच मी माझ्या सुनेला कधीच परकी समजत नाही. ती माझ्या मुलाची बायको आहे, या घरची लक्ष्मी आहे. ती फक्त नावाला लक्ष्मी नाही आहे. मी खरंच तिला लक्ष्मी मानते आणि घरातील प्रत्येक गोष्टीची तिला कल्पना देत असते. आणि तू सुद्धा हे विसरू नकोस की तू सुद्धा एका कुटुंबाची सून आहेस. जर तिथे तुला परकी समजली तर तुझ्या मनाला किती वेदना होतील.
स्मिता आता शांत झाली होती. अवनीसाठी एवढंच पुरेसं होतं की तिची सासू तिला परके समजत नाही. अवनीने पटकन आपल्या सासूला मिठी मारली आणि रडतच म्हणाली, आई, मला सासरच्या नावानेच भीती वाटत होती. माहित नाही नवीन लोकांमध्ये मी कशी ऍडजस्ट होईल की नाही, नवीन कुटुंब कसे असेल. पण आज तुमचं बोलणं ऐकून माझ्या मनाला खूप शांती मिळत आहे की माझ्या सासरी मला खूप चांगली सासू मिळाली आहे. तेव्हा स्मिता सुद्धा भरलेल्या गळ्याने म्हणाली, वहिनी मला माफ कर, मी ही गोष्ट विसरून गेली होती की मी सुद्धा माझं घर सोडून कुठल्या दुसऱ्या घरात गेली आहे आणि तिथे मला भरपूर आपलेपणा मिळत आहे. पण मी तुला परकेपणाच्या नजरेतून पाहत होते, पण माझे विचार चुकीचे होते. मला सुद्धा वाईट ननंद व्हायचे नाही. वहिनी, आता तू मला माफ करशील का? अवनी स्मित हास्य करत म्हणाली, का नाही ताई, चुकी तर माणसाकडूनच होते ना. जर तुम्हाला चुकीची जाणीव झाली आहे आणि तरी सुद्धा मी तुम्हाला माफ केले नाही तर तुमच्यापेक्षा मोठी चुकी तर मी करत आहे. म्हणून मी आता मागच्या सर्व गोष्टी विसरून जाते. यापुढे आपण नेहमीच प्रेमाने राहू. आयुष्य आहे तरी केवढे, जेवढं आहे तेवढं एकमेकांबरोबर आनंदाने आणि प्रेमात राहू. हेवे दावे करून किंवा वाईट वागून काय मिळणार आहे? आपण एकमेकांबरोबर कशा प्रकारे प्रेमाने राहणार आहोत हीच गोष्ट खूप महत्वाची आहे. एवढं बोलून अवनीने आपल्या नंदेला घट्ट मिठी मारली. स्वातीला आता स्वतःचीच लाज वाटत होती, पण तिला आनंद ह्या गोष्टीचा होत होता की आईने आपल्याला चुकीच्या मार्गाने जाण्यापासून रोखले. त्यानंतर सरिताताईंनी आपल्या मुलीला आणि सुनेला आपल्या मिठीत घेतले तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. सरिताताईंना त्यांची वेळ आठवली. त्यांना त्याची नणंद आणि सासू दोघीही परक्या मानत असायच्या, परंतु ती वेळ वेगळी होती. त्यांच्या विचारांमध्ये परिवर्तन झाले नाही. त्यामुळे सरिताताईंनी कितीतरी वर्ष परकेपणाचा त्रास सहन केला. पण त्यानंतर त्यांच्या सासूबाई हे जग सोडून गेल्या आणि त्यानंतर त्यांची नणंद तिच्या संसारात व्यस्त झाली. तेव्हा कुठे सरिताताईंना सासरचं घर आपलं घर वाटू लागलं. परंतु त्यांनी त्याच वेळी ठरवून ठेवलं होतं की आपली सून जेव्हा या घरात येईल तेव्हा आपण तिला कधीच परकेपणाची जाणीव होऊन द्यायची नाही. आणि आज त्यांची सून आली होती, त्यामुळे सरिताताईंनी आपल्या विचारांना प्रत्यक्ष रूपात आणले होते. मित्रांनो, सर्वांना माहित आहे की घरात येणारी सून ही दुसऱ्या कुटुंबातून येते, परंतु तिला लवकरात लवकर आपल्या कुटुंबामध्ये सामील करून घेण्याची जबाबदारी आपल्याच कुटुंबातील सर्व लोकांची असते. ती तर नवीन नवीन या घरात आलेली असते, त्यामुळे तिला या घरातील सर्वच गोष्टी नवीन असतात. परंतु आपण सर्वांनी मिळून असे वातावरण तयार करायला हवे की ती लगेच आपल्या कुटुंबातील बनायला हवी. मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का आजची कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.